नमस्कार मित्रांनो, बघा आपण गहू बघू शकता. आता कसा गहू आहे, पण रोही असे ताप देऊ राहिले. बघा तुम्हाला दाखवतो मी रोह्यानं पळाल्यामुळं कशा वाटा पडल्या हे बघू शकता आपण. आता हे अशी इथून हे बघा असं रोह्यानं वाट पडलेली. हे बघा हे असं खाली पडला. इकडे बघू शकता आपण, हे बघा रोही पळायला कसं खुंदाळलेलं आहे. हे बघा या वाट आपण बघू शकता कशा वाटा पडल्या. हे बघा असे वाटा असं खुंदाळलं रोह्यानं. आता एवढ्या गावात जर असं खुंदाळल्यावर किती लुस्कानी. हे बघा इकडं, हे बघा पुढं तिथं बसले होते, आपण बघू शकता. हे बघा तिथं या ठिकाणी रोही बसल्यानं कसं खुंदाळले. हे बघा इकडं सुद्धा आहे असं रोह्यानं खुंदाळलं. काय करणार शेतकरी? याच्यासाठी शासनाने शेतकऱ्याला काहीतरी कुंपणसारखी योजना किंवा शेतकऱ्याला कुंपण करण्यासाठी थोडं अनुदान असं द्यायला पाहिजे. कारण आल्याला घास खाऊ देत नाही रोहीसुद्धा आणि मुला मालाला भाव नाही शासनाचा. सोयाबीनचं ते बघा अजून तसाच गंज पडलेला आहे. सोयाबीनला चार हजाराच्यावर भाव नाही आणि एकरी चार क्विंटल व्हायला तयार नाही. हे बघा इकडं एक गंज आहे, इकडं हरभरा आहे समोर, आपण बघू शकता. नमस्कार, धन्यवाद.